नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. प्रियंका भीमराव सुरवसे यांना सहकार आणि आरोग्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात लातूर येथील प्रियंका भीमराव सुरवसे यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यांनी आतापर्यंत अनाथ आश्रमला अन्नदान केलं आणि चादर वाटप केला, वृद्धाश्रमाला मदत केली, लातूरमध्ये गोलाई मंदिरातील कार्यक्रमाला पैसे दान केले, तुळजापूरला पायी दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना अन्नदान केलं, महिलांच्या उद्योग आणि व्यवसायासाठी वैयक्तिकरित्या आर्थिक मदत केली, महिलांना आर्थिकरित्या साक्षर करण्याचं काम करत आहेत. मांजरा महिला अर्बन मुली आणि महिला यांना नेहमी प्रोत्साहित केलं जातं. तसेच व्यायामशाळेच्या माध्यमातून योग वर्ग पाच वर्षांपासून घेत आहे. अशा त्यांच्या सहकार आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त मा-, प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रियंका भीमराव सुरवसे यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.